एक वाले करने को हुड़दंग, गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग। अरे समझे,
इतना सन्नाटा क्यों है भाई?
हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर आया।
या ठिकाणी एक प्रदर्शनार्थ देखील मित्रांनो खऱ्या अर्थानं या ठिकाणी जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक देखील या ठिकाणी प्रदर्शन करणार आहे.
या हॅलो राकेश, जरा त्यांना सांग, हे बघ ही गर्दी आहे ती जरा साईडला
अर्थात 6 थरांची सलामी देणार आहे. थोड्याच वेळात आपण तो कार्यक्रम घेणार आहोत, थोड्याच वेळात.
दादा किती तर पटापट लावून घ्यायचे आहेत, तुम्हाला 2 मिनिटं दिली जातात आहे, 2 मिनिटं तुम्हाला देतोय आपण.
सज्ज पण जरा
पोळीचा आणि पोळीचा करा प्रणय घरत. पोळीचा करा प्रणय घरत. प्रणय घरत.
सिद्धेशला राज पाटील संकेत आता कुठला आला गोविंदा पथक? वासनाका नाही आला ना?
अलिबाग शहरात झाला बोलबाला,
या ठिकाणी आपल्या समवेत थर रचण्यासाठी गोविंदा पथक हजर झालेला आहे.
लवकर.
काळबहिरेश्वर गोविंदा पथक पवेळे.
एक प्रतिनिधी
त्यानंतर गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा.
कृपया या गोई प्रतिनिधी,
गावदेवी गोंधळपाडा आपण तयार राहायचं आहे.
प्रतिनिधी एक
पंचांचं क्लिअर झालं का आपण?
अलिबाग शहरात झाला बोलबाला, कोलीवाड्याचा गोविंदा आला.
एक प्रतिनिधी द्या ना. मग इकडे ना, इकडून ये ना,
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.
बाहेरून ये. कृपया जरा समोर जे लोक आहेत त्यांनी कृपया दर्शकांनी जरा साईड लावा.
अलिबाग शहरात झाला बोलबाला गोविंदाला, आमचा कोलीवाडा आला, अलिबाग कोलीवाडा आला, आमचा कोलीवाडा आला, अलिबाग कोलीवाडा आला. अलिबाग शहरात झाला बोलबाला गोविंदाला, अलिबाग शहरात.
डीजे चला, तयारी झाली का?
झाली तयारी झाली ना? ओके, मी सुरुवात करायची आहे. 1, कोणीही स्क्वॉट मारायचा नाहीये. 2 आणि 3.
चालू गोविंदा पथक आपण या ठिकाणी पाहतोय. काळबहिरेश्वर गोविंदा पथक पवेळे प्रयत्न सुरू आहे. पहिला, दुसरा, तिसरा, एकावर एक थर रचत खऱ्या अर्थानं या ठिकाणी आजच्या या गोविंदा पथकाची सलामीसाठी मात्र सज्ज झालेला आहे. महाराष्ट्रातील गोविंदा, रायगड जिल्ह्यातील गोविंदा, अलिबाग तालुक्यातील गोविंदा मात्र सज्ज झालाय दहीहंडीसाठी आणि आजच्या सराव शिबिरासाठी. खऱ्या अर्थानं प्रो गोविंदाच्या धर्तीवरील ही आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून सुरू झालेली ही सराव हंडी. महाराष्ट्रातून अनेक या ठिकाणी पंच, सामनाधिकारी, रेफरी तसेच पदाधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा दहीहंडीचा सोहळा सुरू आहे. जो सोहळा पाहण्यासाठी ठाणे, मुंबई या ठिकाणी आपल्याला जावं लागायचं ते मात्र प्रत्यक्षात अलिबागमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. ते आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून, अलिबाग कोळीवाडा यांच्या माध्यमातून हेच प्रदर्शन आपल्याला अशा ठिकाणी भरवता आलं आणि पाहता आलं. एक राष्ट्रीय लेवलचा गोविंदा आज अलिबागमध्ये अशा पद्धतीचं नियोजन आपण पाहतोय. क्या बात, जबरदस्त असं या ठिकाणी आपण प्रदर्शन पाहतोय. प्रत्येक गोविंदाच्या मागे अनेक दिवसांचं, अनेक महिन्यांचं या ठिकाणी परिश्रम आहे, मेहनत आहे आणि ते मेहनत आज फळाला येणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोविंदा कसोशीनं प्रयत्न मात्र करतोय. यश अपयश ही पुढची गोष्ट आहे, परंतु आपण तितक्याच जिद्दीनं ह्या गोविंदामध्ये उतरलात हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. खूप खूप अभिनंदन.
कृपया सर्वांनी येऊ नका, बाकीच्यांनी बाजूला व्हा.
तिथे पुढील गोविंदा पथक आहे. आता पवेळे झाला ना?
हाफ झाला ना थोडासा का नाही? हाफ वाटत होता ना पासमध्ये? नाही समजलं ना, नंतर समजेल.
पुढील गोविंदा पथक असणार आहे सावंत पथक वादळपाडा.
गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा. डीजे डीजे धन्यवाद, डीजे धन्यवाद, डीजे धन्यवाद. तदनंतर यायचं आहे गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा, आपण यायचं आहे आणि त्याच्यानंतर तयारीत राहायचं आहे जय हनुमान गोविंदा पथक भोनंग. गावदेवी गोंधळपाडा या गोविंदा पथकानंतर आपण तयारीत राहायचं आहे.